हे वाघ बीग खरोखर आहेत का हो?
आहेत आहेत. कधी कधी रस्त्यात दिसतात यांना.
काय बोलताय, असे दिसलेत कोणाला वाघ?
होय. कधी कधी हा दिसतात दिसतात. हे कुर्ली बिरली कसोम फाटा आहे ना, त्याच्या कोलंबे फाटा, फिनोलेक्स फाटा, हा इथे दिसतात.
हा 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 अच्छा, अरे बापरे.
हा, रात्रीचे दिसतात.
आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत घरी. असा मोठा वाकडा तिकडं आणि प्रवास करून बरं वाटतंय. आणि हे आहे नेरूळ गावातलं आमचं कुलदैवत नेरूळ jakadevi mandir. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज दिवस तिसरा, चौथा मे बी. तर आम्ही आज चाललेलो आहोत माझ्या मूळ गावी, निवाच्या मूळ गावी. निवा पहिल्यांदा तिथे चालले, तर निवा पण एक्सायटेड. नेरूळ गाव, पावसमार्गे, लावगणवाडी. तर आम्ही निघातोय, निघतो आता. रिक्षा आले, रिक्षानंतर पुढे जाऊन परत एक दुसरी रिक्षा पण करावी लागणार जर हे लोक डायरेक्ट यायला तयार नसतील तर. तर निघालेलो आहे परत एकदा नवीन गावी, पाहूया परत एकदा निसर्ग. आता जाता आम्ही असा विचार केला की तिथे लांब प्रवास करायचा आहे, परत तिथे यायला टाईम लागेल, तर बोललो थोडंफार काहीतरी खाण्याचा आस्वाद घेऊया. तर जाता जाता इथे सिव्हिलच्या नाक्यावर एक उत्तम प्रकारचं हॉटेल आम्हाला भेटलं आहे, हॉटेल कॅरम. नावाप्रमाणे थोडं स्टँडर्ड पण आहे आणि प्राईजमध्ये पण खूप स्टँडर्ड आहे गावच्याप्रमाणे. तर इथे थोडासा नाश्ता आता आम्ही काहीतरी मागवतो आणि नंतर आम्ही निघतोय प्रवासाला नेरूळ. जसं तुम्हाला बोललो हॉटेल एकदम ब्रँडेड वाटतंय, तसं डिश पण ब्रँडेडच आले. चीज सँडविच आम्ही मागवले, जास्त हेवी नाही खायचं आहे, तर खूप चांगलं आहे, बघूया टेस्ट करून. आता आम्ही रिक्षा मामाला भेटलेली आणि आम्ही निघतोय लावगणवाडी. साडेतीनशेमध्ये हा डील झालेली आहे. <laughs> तर निघालो आम्ही नेरूळ. आणि आलेलं आहे भाटिया पूल, फार फेमस भाटिया पूल. इथे काळा समुद्र आणि पांढरा समुद्र असा मिलाप होतो इकडे, मस्त तुम्ही पाहू शकता. आणि आमची रिक्षा निघालेली आहे टुवर्ड्स नेरूळ पावस मार्गे. पावस मार्गे नाही बोलू शकत, पावसच्या जवळ. मस्त सुंदर नजारा. आणि इथे भाटिया इथे आपल्याला तुम्हाला एक समुद्र किनारा सुद्धा आहे.
गावामध्ये मी असं ऐकलंय, म्हणजे नेरूळ गावातच नाही, ऑलमोस्ट आता सगळीकडे झाले धोंडे बिंदे. हे वाघ बीघ खरोखर आहेत का हो?
आहे, कधी कधी रस्त्यात दिसतात त्यांना.
काय बोलताय, असे दिसलेत कोणाला वाघ?
होय होय, कधी कधी हा दिसतात दिसतात. हे कुर्ली बिर्ली कसो फाटा आहे ना, त्याच्या कोलंबे फाटा, फिनोलेक्स फाटा, हा इथे दिसतात.
हा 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 अच्छा. अरे बापरे,
हा रात्रीचे दिसतात.
त्या रात्रीचे मोस्टली ना?
रात्रीचे, दिवसा नाही रे, दिवसा कोण नाही बघत.
अच्छा अच्छा. कारण आम्ही ऐकलेलं असं की वाघ बीघ असं दिसतंय, पण काही लोक बोलतात कसलं काय आणि काय.
आहे आहे दिसतात. नाही पण दिसतात खरोखरच दिसतात.
हा ना,
आता मी तुम्हाला सांगतो, पाटल्या महिन्यात ना मला एवढे वीस पंचवीस दिवस झाले.
हा
हा, ते कुर्ली फाटा आहे ना, तिथे मोठा वाघ बघितला मी रात्रीचा.
हा.
म्हणजे ते जे के पायल मधून.
तुम्ही स्वतः बघितलं का?
मी नाही मी नाही ते ते बोलले आमचे रिक्षावाले आहेत ना, ते बोलले.
अच्छा, ओके ओके. अरे बापरे, त्यांनी असं कधी माणसांवर हल्ले वगैरे असं काय नाही ना?
तो मेरवी आहे ना, मेरवी पूर्ण गडला जाता ना, हा त्या मेरवी गावात ना तिथे बोर्डच लावलेला आहे.
हा हा, काय बोलताय?
हा, वाघापासून सावध राहा. तर तिथे काय माहिती आहे, टू व्हीलर वाले कामावर ना जायत होते ना, त्याच्यावर झडप टाकला नाही होते
अरे बापरे. हा, अरे बाप.
रात्रीच्या टायमिंगला. ते नशिबाने वाचले,
हा काय
जखमी झाले होते. पण गाडी काय आली का काय असं झालं. फोर व्हीलर गाडी चालते हो, टू व्हीलर कसं डेंजर आहे.
फोर व्हीलरचा काय प्रॉब्लेम नाही आणि अम्मा. अरे बाप, डेंजर आहे म्हणजे. म्हणजे असं टू व्हीलरने जाणं म्हणजे रिस्कीच आहे रात्रीचं.
हा
पण कसं काय रो जातात तरी गावातले लोक. कारण त्यांचं काय म्हणणं माहिती आहे, मी पण असं बघितलंय ऐकलंय की एक दोन ठिकाणी आहे ना वाघ दिसलेत त्यांना, पण काय करत नाही, असं आपलं थांबलं की निघून जातात थोड्या वेळाने.
हा,
पण ते विषाची परीक्षा घेतल्यासारखं झालं.
जंगल आहे ना हो. हा
बाबू घराला आपलं चला. बस बस बस, फायनली
बस बस.
हा,
आलो.
हा.
बस, thank you so much. खरंच बरं वाटलं, खूप वेळा फिरायला लागलं पण फायनली आलो. आणि ते वाघाची इन्फॉर्मेशन आवडली.
हा हा thank you.
<laughs> चला, welcome welcome.
<laughs> Okay.
आणि निवा आमची क्वीन आलेली आहे स्वतःच्या घरी पहिल्यांदा. हे निवाचं घर. हाय निवा, घर कोणाचं बाबू? हा तुझं घर आहे.
ठीक होतं. मी हे ड्रेस तो शिवून घेतलेला बाजरा.
आणि हे आमचं घर. आणि निवाचं पहिलं पाऊल लवकरच घरात पडेल.
ही जोरा घरात थांबत.
मनोज मामाला आम्ही इथे मिस करतोय. हाय ये.
चली माझी पपलू, तू कुठे आहे?
अरे घरी आली, घरी आली. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत घरी. खूप वर्षांनी परत एकदा. मागच्या ते आपण गणपतीला आलो आपल्या घरी.
हो.
निवा आलीस तू?
नाही होती तिथे.
पोटात होती तेव्हा. निवाची आजी.
ते कॅट आहे.
हो माय गॉड, कॅट.
ते कॅट आहे, नेमकी कॅट आहे.
आणि आम्ही चाललेलो आहे घरी. निवा पहिल्यांदा.
कुठे गेली काय ती बघ.
पूर्ण भयानक शांतता दुपारी सुद्धा. बोल ये अम्मा, हाक मार अम्माला. हा हाक मार, ये बोल, खाऊ देते बोल, खाऊ खाऊ ये बोल. नाही ते.
ती झोपायला गेली बा.
आणि निवा अंगणाचा आनंद घेतात. त्याला हम्मा हा नेहमीच खूप आवडते. इथे हम्मा दिसले तर खूप खुश झाले.
हम्म. घेऊन जा मुंबईला.
<laughs>
मुंबईला घेऊन जा आम्हा. हा.
आणि हा आजूबाजूचा परिसर, सुंदर परिसर. Niva, are you enjoying? Enjoying? Yes. So dance. अरे वा वा वा, yes, you are really enjoying. तुम्ही पाहू शकता घराच्या समोरच आमच्या असं सगळं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवू इच्छितो. इथे एक घर आहे आणि आमचं घर.
रिडेव्हलपमेंट केलं आता आणि अजून थोडंसं काम बाकी आहे, ते लवकरच करणार आहोत. आणि हा आणि हा लक्ष्मी आजी नेहमी इथे आलो की आम्ही नेहमी भेटतो आणि त्या अजून तशाच आहेत. आणि त्यांचं आता वर घर पण झालं आहे. आता जाताना तुम्हाला मी दाखवतो घर, खूप मस्त घर आहे. आणि आलं की यांना भेटून बरं वाटतं. नेहमी आलो की मी नेहमी भेटतो. कसं वाटतं तुम्हाला पण? बरं आहेत ना तुम्ही? हा आजी बोला, बरं आहेत ना? <laughs> तर आम्ही निघालेलो आहोत jakadevi mandirाकडे, हे आमची कुलदैवत. तर गावात आलो आहे, पहिल्यांदा निवा आले तर बोललो पहिले पाया पडून आणि ओटी भरून येऊया. कधी पण तुम्ही गावात आलात की एक देवीच्या पाया पडायला जावं. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आंब्याला मोहर आले आहेत.
स्लोली स्लोली स्लो. निवा
आंब्याची लेटेस्ट स्थिती काय आहे तुम्ही पाहू शकता. हे आहे फणसाचं झाड,
ए न्यू पडणार हा, नाही तर मी उचलून घेईन.
अरे पडणार.
तुम्ही पाहू शकता फणस पण छोटे छोटे आलेत. आणि ही पाऱ्याची भाजी जर तुम्ही खाल्ली असेल तर नक्की तुम्हाला आठवेल.
इथं आलो.
पाऱ्याची भाजी खाण्यामध्ये वेगळीच मजा आहे. आणि आम्ही आणि निवा देवळाकडे पदार्पण करताना ती मस्त आनंद घेते गावचा. तिला गाव खूप आवडलं आणि आम्ही मोस्टली गणपती देण्याचा प्रयत्न करू, not sure. Actually माझा जॉब आहे त्याच्यामध्ये सुट्टी फार क्वचित मिळते. आता हे उतरण आहे म्हणून सगळं बरं वाटतं, हेच परत जाताना हालत खराब आहे.
रबाडी
आणि हे आहे नेरूळ गावातलं आमचं कुलदैवत नेरूळ jakadevi mandir. आणि हा इकडचा परिसर. चला तर जाऊया देवीच्या दर्शनाला.
हळू हळू न्यू हळू. हात पकड मग माझा.
हे आहे jakadevi mandir. जसं मी बोललो तर बंद असतं, तर आपणच खोलून सगळं पाया पडून घेऊया. सुंदर.
शूज काढ, शूज काढ, शूज काढ. शूज काढ.
आता आम्ही आलेलो आहेत माझ्या बहिणीच्या घरी, भाऊजी, आणि त्यांनी एक नवीन घर बांधलेलं. तर आम्ही आलो नव्हतो, तर मी बोललो त्यानिमित्ताने फटकन धावती एक भेट देऊ. आणि त्यांचं घर सुंदर अशी सजावट. आणि निवा नवीन घरी. हाय निवा, हाय. होऊ शकता सुंदर असं घर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महाराजांचा फोटो. आणि हा विंडो आणि हा विंडोचा फील जो प्रत्येक मुंबईकराला आवडता. आणि तुम्ही पाहू शकता इथे आहे चहाचा कप, म्हणजेच चहाचा कप आणि असं निसर्ग आणि प- चहा पीत. इथे बघा आंब्याचे झाड आणि इथे बागा. निवा खेळते बेब्याबरोबर तिची दीदी.
थांब थांब, इकडे ये, तू चावेल.
चला
त्याला खेळायला हवं कुत्र्यानं.
चल. आता आम्ही आलेलो आहोत नेरूळवरनं अं, माझ्या बहिणीला भेटायला. निवानी पहिल्यांदा परत एकदा तिच्या आत्याला भेटले आणि जाता जाता बोललो जेवूया, काहीतरी खाऊया. ॲक्च्युली सकाळच्या हॉटेलमध्ये जाणार होतो पण रिक्षा पुढे आली. तर इथे अं, अजून एक हॉटेल आहे रत्नागिरी सिव्हिलच्या एकदम बाजूला, इथे केतन म्हणून हॉटेल आहे आणि चांगलंच बेस्टच, खूप छान वाटते. आम्ही इथे बोनलेस चिकन मागवलं आणि विथ पराठा. तर ही माझी बहीण. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला पण आपल्या गावची आठवण आली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.